माण तालुक्यातील पांगरी गावचे सुपुत्र सुभाष श्रीरंग गायकवाड यांना सोमवारी 1 जानेवारी 2024 रोजी 75 वर्ष पूर्ण होत आहेत. सौ अरुणा सुभाष गायकवाड यांना 70 वर्ष पूर्ण होत आहेत. या गायकवाड दाम्पत्यानं आतापर्यंत संघर्ष करत आजही मातीचं नातं घट्ट टिकवून ठेवलंय. श्री सुभाष गायकवाड हे आजही प्रामाणिकपणे शेतीमध्ये कष्ट करतात. दिवसभर शेतामध्ये राबून त्यांनी डाळिंबीची बाग फुलवली आहे. कांदा, मका व वाटाणा अशी विविध पिकं शेतामध्ये त्यांनी घेतली आहेत. सुभाष दादा व अरुणा गायकवाड यांना शेतीमध्ये काम करत असल्यामुळं आजच्या युगातही कोणता आजार नाही, कोणत्याही हॉस्पिटलच्या गोळ्या सुरू नाहीत. हे तर खरं विशेष आहे. आजही गायकवाड कुटुंबाची शेतीशी नाळ घट्ट आहे. त्यांच्यासोबत महासंवाद मराठीच्या संपादकांनी साधलेला हा संवाद पाहूयात.
थांबा तिथंच.
शेती आणि मनापासून मला, मी लहानपणापासून शेतीच करतो आणि मला शेती आवडते करायला.
हं, हं,
घर पोरग मुंबईला गेलो होतो तर तिथं थांबा म्हणलं, पण नाही म्हणलं, मला माझं काम असल्याशिवाय मला बरं वाटणार नाही तर.
हं, हं.
आणि अशा पद्धतीनं मी शेतीचं चालू आहे.
अ,
शेती हा व्यवसाय त्यांना आवडतो मुलाच्या ह्याच्या.
तुम्ही मुलांना शिक्षण कसं दिलं? काय अडचणी आल्या लहानपणापासून? कसं काय संसार
भरपूर अडचणी आल्या, पण त्यातनं मार्ग काढून आपलं पोरगा शिकवला.
हं, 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 हं,
पोरगा शिकत सुद्धा नव्हता, त्याला काय वेळ बाहेर पाठवला आणि मग तो जाग्यावर आल्यानंतर मग परत तो मनानं शिकला.
हं, हं,
परत आम्हाला काय बोलावं लागलं नाही,
हं, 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 हं.
तो शिकला परत व्यवस्थित.
तुमच्या वयाचे पांगरीत या मुलांनी वस्तीवर अनेक मित्र आहेत, म्हणजे तुमच्या वयाचे भरपूर आहेत.
हो, भरपूर माणसं आहेत.
त्यांना आता गोळ्या सुरू आहेत. ते मिरजला, दहिवडीला, कराडला, बारामतीला, कोणाला बीपी आहे, कोणाला शुगर आहे, कोणाला कॅन्सर आहे.
हो, चालू आहेत. काय हो बर. हो,
तुम्हाला मात्र तसं काय अजून तरी कुठलाही आजार जोडला नाही.
काय नाही, काय नाही.
याचं कारण काय?
त्याचं कारण
तुमची मातीची जी म्हणजे तुम्ही मातीत 24 तास असता.
कष्ट सारखं असते शेतीत, कष्ट सारखं आपण म्हणजे अगदी सारखं काम करणे.
हं, हं,
हे कामाशिवाय, शेतीशिवाय आपल्याला दुसरा नादच नाही का, शेती करणे फक्त.
हं, हं, हं.
त्याच्यामुळं
तुमचे मित्र काय म्हणतात का भेटल्यावर काय?
अहो, मित्र घरातनच बाहेर निघत नाही, ती चालाय सुद्धा येत नाही त्यांना.
तुम्ही इथं वस्तीवर पण जाता, काय म्हणतात त्या?
हो, जा वस्तीवर गेलो तरी सुद्धा वयस्कर माणसं जी आहेत ना, साधारण माझ्या वयाची म्हणलं तर बसून आहे ती माणसं, कामच करत नाही.
तुमच्या वयाचे म्हणजे का आजार?
हा
काय ना काहीतरी आहे कोणाला.
हा हो, त्यांना आजार आहेत ना.
बीपी, शुगर काय? हं, हं, हं.
तसं आपल्याला काय कुठलं अजूनही काय नाही.
तुम्हाला म्हणत असतील की अजून फिरतोय तिकडं तिकडं शेतात जातोय.
हो,
सांगायचे काम करत नाही, करू नका म्हणून.
तुम्हाला काय म्हणतात तुमचे तुम्ही मुंबईला होता, तुमचं लेक म्हणत होता की काम करू नका, निवांत राहावा, खावा. पण तुमचं का म्हणजे मातीशी नातं काय?
अहो, शेती मला पहिल्यापासून आवडते, आवडतं काम आहे माझं. म्हणजे मी मुंबईत जाऊन गप बसणारा माणूस नाही.
हम्म.
मला तिथं ती कोंडल्यागत व्हायला लागलं.
हम्म.
माझ्या शेतीकडे मला जाऊ दे आणि मला बघितलं पाहिजे.
हम्म.
उशीर झाला शेतीला तिथं थांबविल्यामुळं, नाहीतर शेती माझी पिकं ही वाढून अजून मोठी आली असती.
हम्म. हम्म, हम्म.
तिथं थांबल्यामुळे उलट नुकसान झाले माझं.
आधी पण बाग केली होती डाळिंबीची?
हो, अगोदर पण केली होती बाग.
हम्म, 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 हम्म. आता ही नवीन लागवड आहे?
हा, नवीन लागवड केलेली आहे.
ह्याच्या अगोदर दुष्काळ वगैरे पडत होते, आता जरा बरा आहे यंदा पाऊस. कसं मग त्यावेळेस काय अडचणी कसं तुम्ही?
अडचणी अहो, पाणी नसलं तर मग टँकरनं लांब लांब पाणी विकत आणून मग त्या बागेला घातलं आहे.
हम्म. डाळिंबी.
हा, डाळिंबाला. आणि अशी बागा आणलेली आहे. अडचणी भरपूर येतात.
तुमचा काही किस्सा ऐकलेला पांगरीतल्या तुमच्या मित्रांकडून, तुम्ही रातचं गाडी येता मोटर चालू करायला अडचणीत विहीर आहे.
हो. हो.
काय सांगचाल थंडीचा आता थंडी पण खूप आहे.
थंडी भयंकर आहे आणि अडचण सुद्धा इतकी आहे की तुम्हाला जर मी आता तिथे दाखवायला नेलं तर दिवसा सुद्धा मी जाऊ शकणार नाही, इतकी अडचण आहे.
हम्म. हम्म.
आणि अशात सुद्धा मी रात्रीच्या किती वाजता, म्हणजे 1 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत कुठल्या बी वेळात मी तिथं जाऊन मोटर चालू करून येतो आणि ती इथे यावं लागतं.
हम्म.
आम्हाला शेतीची आवड आहे.
हम्म.
मस्त चाला येत नाही, कंबर दुखते, गुडघे दुखतात.
हम्म.
आम्हाला सगळे गावातल्या बायका म्हणते त्या की कशाला तुम्ही आता धडपडताय, घरी निवांत बसून खायचं, पोरग तुम्हाला सांभाळतंय ना.
हम्म. हम्म.
पण आम्हाला नाही ना बसून करमत.
हम्म.
वाटतंय तेवढंच हालचाल केली तर तेवढंच पुढे आपल्याला जास्त दिवस. एकदा बसल्यावर बसलोच की जाग्यावर, काम नाही केल्यावर.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग आता किती माणसाचं असं झालंय, जागेवर बसून ती, पण आपल्याला कुठला आजारच नाही, शुगर नाही, बीपी नाही, काय नाही, काय नाही.
ही कशामुळे, शेतीमुळे का?
हो, शेतीत आम्ही 24 तास राबतो, रात्रंदिवस.
हम्म.
मग त्यामुळं काय आम्हाला कुठलाच आजार नाही, काय नाही. आणि शेती ही घरी जरी पोरग म्हणतंय अजिबात तू रानात जाऊ नको, तरी बी मी नाही ऐकत.
हम्म.
म्हणलं रानात जाऊन आपलं बसायचं भांगलं ते बसून बसून जे काम करायचंय तेवढं.
हम्म. तुम्हाला दोघांना पण कशी काय शेतीची आवड आहे?
शेतीची आवड पहिल्यापासूनच आहे. अहो, आम्ही किती गरिबीतनं दिवस काढले ते.
हम्म.
पहिलं आमच्यात काय होतं तेव्हा, ही आमचे सगळं देर हे होते ते आम्ही सगळे एक ठिकाणी होतो.
हम्म.
त्यांनी बी बराच सहवास केला, पण फरकच पडतो ना.
हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे.
मग आपल्याला शेतीच्या जीवावरच कष्ट करायचं म्हणल्यावर शेतीचं ही म्हणजे कसं आहे, आतापर्यंत आम्ही ही असं कुठं बाजरी कर, ज्वारी कर, त्या ज्वारीच्या मालाला बाजरीला याला दर आहे का?
हम्म.
कांदा करतोय ट्रक ट्रकानं कांदा 4-5 वर्ष आम्ही नुसतं फेकून दिलं त्याला दर नसल्यामुळं.
दर नसल्यामुळे.
मग सरकार दरच देत नाही मालाला तर काय करायचं काय? मग आता ह्या बागेच्या व्यवसायात पडलोय. आता बागाचं बी आता कसं कसं दर देते ती काय माहिती. ती बी भिजवान वड्याच्या पलीकडे बिजवडीच्या हद्दीत विहीर आहे.
हम्म, हम्म.
तिथनं आम्हाला इथं 2 किलोमीटरवर पायाने यावं लागतंय आणि जावं लागतंय.
पाईपलाईन आहे.
रात्रीचं 1 वाजता, 2 वाजता लाईट रात्रीची असते, दिवसा लाईटच नाही सरकार देत तर काय करायचं मग?
तुमची मागणी आहे का दिवसा लाईट दिली?
आमची मागणी आहे की सरकारनं दिवसा लाईट द्यावी, की आता 75-70 वय झाले दोघाचं, मग रात्रीचं जाऊन होतंय का आम्हाला हे करायचं?
हम्म.
पण तरी पण तसल्या इचुकाट्यात आम्ही जातोय, रात्रंदिवस ते बिजी होतोय, काय करायचं? पण आमची इच्छा आहे की सरकारनं दिवसा लाईट द्यावी, 8 तास का होईना पण दिवसा द्यावी. दोघच भांगलान बी करतोय, ते दिवसभर भिजवान भिजवत ते, परत माझ्याबरोबर भांगलू बी लागतं, ते बायका मिळत नाही त्या, प्रॉब्लेम लय आहे ना. आणि आता हाजरी किती झाली, दिवसात माणसाला परवडतंय का? आणि शेतीचं म्हणजे कसं आहे, मस्त करू नका म्हणतात, बरं आपलं शेती ही आम्हाला आवडते म्हणून आम्ही करतोय. बरं एकदा बसलो म्हणजे बसलोच की, परत आम्हाला काम होणार आहे का? जितकं आम्ही काम करू एवढं आम्ही चांगलं राहणार, असं आहे ना.
चांगलं राहू.
आता तुमच्या वयाच्या ज्या मैत्रिणी आहेत तुमच्या पांगरीत किंवा इथं मुलांना वस्ती, त्या बऱ्यापैकी त्यांना गोळ्या चालू आहेत सगळ्यांना.
हो, सगळ्यांना गोळ्या चालू आहे, पण आम्हाला एक गोळी नाही चालू कशाची.
हम्म, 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 हम्म.
त्यामुळं आम्ही मग सगळं चेक केलं, ते डॉक्टर लोक सुद्धा त्या यातले वडीजमधलं डॉक्टर ते काटकर म्हणला, पुण्याचं डॉक्टर आलं तर त्यांनी चेक केलं, म्हणलं आजी मस्त पेशंट बघितलं, पण एवढंच पेशंट आम्हाला गावलं की कुठलाच रोग नाही तुम्हाला.
हम्म. हम्म.
असं एवढं म्हणजे तुम्ही कष्ट करताय शेतीत ही, तरी तुम्हाला आजार ही कसं काय नाही, नुसतं कष्ट करण्यामुळे तुम्हाला आजार नाही कुठला म्हणून.
हम्म.
कशाला रानात जाताय आता, निवांत बसून घरी खायचं, फिरायचं, मजा करायची, पण आम्हाला नाही ना चालत. थोडा उशीर झाला तरी वाटतं कधी रानात जाईल.
हम्म, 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 हम्म. आता ह्या वयात तुम्हाला आता एसटीचं पण तिकीट कमी आहे, तुम्हाला असं वाटत नाही का फिरायला गोंदवल्याला, पंढरपूरला, इकडं तिकडं जावं काय?
हो, जा वाटतं की, पण शेतीतलं काम राहील ना मग.
हा.
आम्ही बाहेर जातच नाही.
गोंदावल्याला जायला, सगळीकडे फिरायला जायला वाटतं की फिरायला, पण
हा. हा. आता बाकीच्या ज्या आमच्या आजी आहे किंवा अजून पण ज्या ह्या वयाच्या तुमच्या आहेत त्यांना काय आता हाफ तिकीट पण झालंय किंवा फुकट पण आहे, मग ती कुठं पंढरपूर इकडं तिकडं फिरते ते, तुम्हाला काय नाही वाटत, हे काम सोडून जाऊ वाटत नाही का?
हो. काम सोडून गेलं तर शेती येईल का हो?
हम्म.
हा,
अहो, ह्याला जितकं बारका
हम्म.
जितकं हे शेतीत माणूस लक्ष देऊन काम करेल तरच पीक येतं ना, नाही तर पीक येईल का?
हम्म. हम्म, हम्म.
आपण जर हिंडत बसलो तर शेतीत पीक येईल का? त्याला भांगलान म्हणा, पाणी म्हणा, सगळं खात म्हणा, सगळं व्यवस्थित केलं तरच ती येणार ना. आपण जर फिरत बसलो तर येईल का ती व्यवस्थित कुठलं तरी? नाही तर फिरू वाटत नाही असं कोणाला वाटेल का? पण ही शेतीचं काम कसं आहे, जिथलं तिथं झालं तरच व्यवस्थित होतंय. नाही जर आपण करीना तर होईल का व्यवस्थित फिरत बसल्यावर?
आता 60 पेक्षा जास्त जास्त वय झालंय त्यांना, बऱ्यापैकी आजार जडलेत. तुम्ही काय सांगताल त्या अशा माणसांना?
अहो, एका जागेवर जर बसलं का नाही तर ते आजार वाढतच जाणार. कसं आहे, आपण जितकं हातपाय हलवू, जेवढं कष्ट करू तेवढं समजा बसून बसून तुम्ही निदान लय राहिलं एक दोन तरी आळी भांगायला चालणार, नाही तर एक दोन सारं तरी भांगायला चालणार बसून बसून. तेवढं कष्ट केलं तर संध्याकाळी तुम्हाला फ्रेश वाटणार, व्यायाम केल्यावानी वाटणार, असं वाटणार ना. गरज लागणार नाही तिथनं पुढं. इतकं दुखतंय आता मस्त, आमचं गुडघं दुखतायत, कंबर दुखतंय, पण आम्ही दिवसभर काम करून गेलो की संध्याकाळी जाऊन आणखी हो, शांत झोप लागते.
शांत झोप लागते.
स्वयंपाक करायचा दोघाचा, जेवण करायचं, भांडी घासायचं, सगळं स्वतःच करतो आम्ही.